इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनबाबत जनतेमध्ये विश्वास निर्माण करण्यासाठी निवडणूक आयोगानं कंबर कसली आहे. किनवट माहूर विधानसभा मतदारसंघामधील गावागावांमध्ये जाऊन मतदान यंत्र किती सुरक्षित आहे हे आयोगाचे कर्मचारी पटवून देत आहेत. तसेच मतदान यंत्राबद्दल लोकांच्या मनामध्ये असलेल्या प्रश्नांची उत्तरं देखील देण्यात येत आहेत. किनवट विधानसभा मतदारसंघामधील माहूर तालुक्यात मोबाईल व्हॅनद्वारे जनजागृती मोहीम सुरू करण्यात आली आहे. गावनिहाय आखाड्यानुसार मोबाईल व्हॅनद्वारे गावागावामध्ये जाऊन मतदान जनजागृती करण्यात येत आहे. या पथकामध्ये प्रमुख मंडळ अधिकारी आणि सहाय्यक म्हणून संबंधित गावाचे तलाठी, एक मास्टर ट्रेनर आणि स्थानिक बी एल ओ हे सोबत आहेत. अठरा जानेवारी रोजी माहूर तालुक्यातील गोंडवडसा आणि गोंडवाडी येथे सदरील पथकाच्या मार्फत प्रात्यक्षिकं दाखवण्यात आली आहेत. या उपक्रमाची सुरुवात सहाय्यक जिल्हाधिकारी कार्तिकेयन यांच्या मार्गदर्शनाखाली तहसीलदार किशोर यादव, नायब तहसीलदार रफिक शेख यांनी केली आहे. आगामी लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगानं किनवट त्र्याऐंशी विधानसभा मतदारसंघामध्ये भारत निवडणूक विभागाच्या निर्देशानुसार इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्र गुप्त आणि सुरक्षित निवडणुकीचा आधुनिक मंत्र या मोहिमेच्या अंतर्गत मतदान सुरक्षेची हमी देण्यासाठी जनजागृती करण्यात येत आहे, अशी माहिती नायब तहसीलदार रफिक शेख यांनी दिली आहे.
स्वातंत्र्य लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस यासाठी ई व्ही एम मशीन जनजागृतीसाठी आम्ही आज मौजे गोंडवडसा येथे आलेल्या लोकाला जनजागृती देण्यासाठी आज ग्रामपंचायत गोंड गोंडवडसा व गोंडवळी ह्या दोन गावात प्रत्यक्ष प्रशि ई व्ही एम मशीनचे प्रत्यक्ष दाखवण्यासाठी आज इथे आम्ही आलेले आहोत.
मजहर शेख, सी चोवीस तास, नांदेड. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे, मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच.